कर्मचाऱ्याच्या पगार बंपर वाढ, एवढ्या रुपयांनी वाढले पगार, नवीन GR. केंद्र कर्मचाऱ्यांसाठी जुलै महिना अनेक गोड बातमी घेऊन येत आहे अशी अपेक्षा आहे. वाढते महागाई भत्ता आणि मूळ वेतन वाढ यामुळे त्यांना आर्थिक परिस्थिती सुधारणार आहे. राज्य कर्मचारी अपेक्षित केंद्र सरकारच्या या पावसाळी राज्य सरकारने कर्मचारी पगार वाढ करण्याचे निर्देश पाऊल उचलले आहे. त्यामुळे केंद्र सरकारच्या या निर्णय परिणाम देशभर कर्मचारी होईल. नोकर वर्गातील न्यायालयाची प्रतीक्षा आहे. नोकरशाह समाज प्रतिक्रिया केंद्र कर्मचाऱ्याच्या या अपेक्षित बदलीमध्ये नोकर समाजात आनंदाचे वातावरण आहे. अनेक वर्षापासून कर्मचारी वर्गातील मागणी होते आहे की त्यामुळे वेतन कळे यावी, त्यामुळे घोषणा मागितली नाही मिळणार आहे. औपचारिक घोषणा प्रतिष्ठा मात्र अपेक्षित याबाबत कोणत्याही औपचारिक घोषणा करण्यात आलेली नाही. निवडणूक कारणामुळे ही घोषणा उशिरा झाली अशा, परंतु सरकारकडून सूत्रांच्या माहितीनुसार याबद्दल फायनल तयारी करणे फक्त औषधी घोषणा प्रसिद्ध आहे. वाढते महागाई भत्ता जानेवारी सुरुवात केंद्र कर्मचाऱ्याचे महागाई भत्ता 4% वाढ करण्यात आली होती. त्यामुळे त्यांना 50% महागाई भत्ता मिळणार आहे. जुलै महिन्यामध्ये ही वाढ करण्यात आलेली आहे. कर्मचारी जुलै महिन्यात या विशिष्ट महत्त्वाची असते. या वर्षात दर महिन्याला अधिकृत खास शक्यता असते. केंद्र कर्मचारी मोदी सरकारकडून अनेक बातमी येणार अपेक्षित आहे. केवळ महागाईचा भत्ता कर्मचाऱ्यासाठी जुलै महिना हा विशिष्ट महत्त्वाचा असतो. या वर्षी दर महिन्याला अधिकृत खास शक्यता असते. केंद्र कर्मचारी मोदी सरकारकडून अनेक बातम्या येण्यास अपेक्षित आहे. केवळ महागाई भत्ता न वाढता वेतन वाढण्याची शक्यता आहे जात आहे.